नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर पश्चिम बेलवली भुयारी मार्ग येथे जो ट्रान्सफॉर्मर आहे तो दुसरीकडे स्थलांतरित करण्याचा निर्णय या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाने घेतला आहे. त्याबाबतचं निवेदन देखील त्यांनी महावितरणला या ठिकाणी सादर केलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी जो ट्रान्सफॉर्मर आहे तो दुसरीकडे हटवण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी महावितरणच्या अभियंता काटकर यांनी दिली आहे. बदलापूर पश्चिम बेलवली भुयारी मार्गात जर आपण बघितलं तर या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता या ठिकाणी जो ट्रान्सफॉर्मर आहे तो दुसरीकडे या ठिकाणी हलवण्यात येणार आहे. आपल्यासोबत गणेश भोपी असणार आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
साहेब, इथे हा बोगदाचं रस्त्याचं काम चालू आहे आणि इथे सारखी वाहतुकीची कोंडी होते आणि वाहतुकीची, मी बोलतो, रस्ता जर चालू केलेला आहे तर ह्या ट्रान्सफॉर्मरमुळे वाहतुकीची कोंडी होते. संध्याकाळी इथे खूप जाम होतं, सगळ्या लोकांना त्रास होतो, येण्या जाणाऱ्या लोकांनाही, पायी जाणाऱ्या लोकांना त्रास होतो. मी त्या दिवशी CO साहेबांनाही बोलून घेतलं होतं. CO साहेबांनी पण येऊन पाहणी करून गेलेले आहेत का आम्ही लवकरात लवकर ट्रान्सफॉर्मर हलवण्याचं काम करतोय, पण त्यांना अजून जागा निश्चित नाही आहे आणि हा रस्ताही का रस्त्याचं काम आता कंप्लीट होत आहे, तर त्यांनी लवकरात लवकर हे जर केलं तर ट्रान्सफॉर्मर जर शिफ्ट झाला तर रस्ताही कंप्लीट होऊन जाईल आणि रस्ता बनवल्याने अडथळा होणार नाही आणि सगळं सुरळीत होईल.
एकंदरीत या ठिकाणी वाहतूक कोंडी लक्षात घेता या ठिकाणी तो ट्रान्सफॉर्मर हलवण्याचा निर्णय या ठिकाणी पालिका प्रशासनाने घेतला असल्याची माहिती या ठिकाणी गणेश भोपी यांनी दिली आहे. कॅमेरामन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.